नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन सायलीच्या मनात जी गोष्ट होती तेच आता खरं ठरणार आहे. आता सायली म्हणते, म्हणजे माझ्या मनात जे होतं तेही तुमच्या मनात आहे का? मग अर्जुन म्हणतो, हो, तुम्ही जे बोलला होता ना ते खरं आहे सायली, असं म्हणतो. पोलिसांच्या येण्यावरून अर्जुनला तर खरं खात्री पटलेलं असतं की विलासचा खून झाला त्या दिवशी दुसऱ्या कोणीतरी विलासच्या फोनवरून मेसेज केला आहे पोलिसांनी आणि विलासचा खून झालेला असतो 8:40ला आणि पोलिसांना मेसेज गेलेला असतो 9:40ला, म्हणजे बरोबर 1 तासाचा अंतर असतो. असं कसं होऊ शकतं? म्हणून अर्जुनला खूप मोठा ट्विस्ट मिळालेला असतो. आता अर्जुन केस दुसऱ्या वळणावर घेऊन चाललेला असतो. अर्जुनला आता बरोबर माहीत पडलेलं असतं की कोणी मेसेज पाठवलेला आहे. आता सायलीला तर डाऊट आलेलाच असतो, म्हणजे प्रियाने केलेला आहे असं सायलीच्या मनात असतं. मग अर्जुनला सुद्धा तेच वाटतं. मग सायली म्हणते की म्हणजे आपल्याला जे वाटत होतं तेच खरं आहे ना? मग अर्जुन म्हणतो, हो तेच खरं आहे, पण आपल्याकडे काही पुरावा नाही आहे ना, त्यामुळं आपण कोणाचंही नाव घेऊ शकत नाही. जोपर्यंत पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आता एवढं तर खात्री पटलेलं आहे की आपण बरोबर आहे आणि आपण कोणत्याही परिस्थितीत पुरावा गोळा करायचा. मग आता इकडे अश्विन घरी आलेला असतो. अश्विन म्हणत असतो की आता तन्वी तन्वी, मग तन्वी तर घरी आलेलीच नसते. मग इकडे प्रताप म्हणतो की अगं रविराज कधीही फोन केला होता मला, तन्वीला पाठवलं, मग तू इतकं उशीर का केलंस? मग ती म्हणते की अहो बाबा, मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलेलो आहे. मग त्यावर अश्विन म्हणतो की अगं ती मैत्रीण का? मग तिला तर मी फोन केला होता, ती तर म्हणली नाही आली आहे तन्वी, आमचं तुमचं कित्येक दिवस बोलणं झालेलं नाही आहे. आता तन्वीवर सगळ्यांचा इतका डाऊट आलेला असतो. अर्जुन म्हणतो की मी सांगतो ही कुठे गेलेली आहे. म्हणून अर्जुन आता तिच्या बेस्ट फ्रेंड महिपतला भेटायला गेलेली आहे असं अर्जुन म्हणतो. मग सगळेजणांना धक्का बसतो की हे बघ फोटो आणि पुरावा. तन्वी आणि महिपत दोघं भेटलेलं अर्जुन सगळ्यांना सांगतो. आता सगळे आश्चर्य होऊन तन्वीकडे बघत बसलेले असतात. आता येणाऱ्या भागात तन्वीचा खूप मोठा पचका झालेला असतो, पाहूया.